दहा मिनिटापूर्वी आपल्याला कॉल आलेला आहे की जुने dhule भागात साप निघाला आहे म्हणून. मी santosh Gupta आणि माझ्यासोबत आमचे सर्पमित्र दत्तात्रय मोरे जागेवर जाऊन बघतो कुठला साप आहे, कुठला साप विषारी, बिनविषारी आणि सौम्य विषारी, त्याची माहिती आम्ही तुम्हाला देऊच. तोपर्यंत वाट पहा. इथे साप निघालाय का? कुठे? इकडे गेला, इकडे नाही गेला.
कुठं गेला आजी? नाही ना, कुठं गेला? इकडे गेला का?
हा, इकडं आला. हम्म. तू तू तिकडे ओपन कर, तिकडे
हा, इकडे बसलेला आहे, बसलेला इकडे.
हा, तो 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 चाललाय. हा हा आला. हळू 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 हळू. मग तस तस्कर तस्कर जातीचा साप आहे. ओके, हळू हळू हळू. हा, सुंदर सुंदर. हा आत्ताच आपण साप पकडला आहे जुन्या dhule भागातून. जो फोन आला होता आपल्याला, हा पूर्णपणे बिनविषारी साप तस्कर, याला इंग्लिशमध्ये ट्रिंकेट असं म्हटलं जातं. म्हणजे तस्कर जर वंग रंगसंगती आपण जर पाहिली तर हा साप तोंडाकडच्या मानेकडच्या भागापासून तर कमरेपर्यंतच्या भागापर्यंत बुद्धिबळाची चौपट जशी असते, बुद्धिबळाची जी चौपट असते पांढरी आणि काळी, त्या चौपटीच्या रंगासारखा हा कमरेपर्यंत विभागला गेलेला असतो. त्याच्यानंतर तीन रंगामध्ये हे जे पट्टे आपल्याला शेपटीपर्यंत आढळून येतात कमरेपासून, एक फिकट तपकिरी, गडद तपकिरी आणि साईडला परत गडद तपकिरी. हा पूर्णपणे बिनविषारी साप. साधारण याची लांबी ही चार ते पाच फुटापर्यंत आढळत असते. याचं प्रमुख खाद्य याचं प्रमुख खाद्य जे आहे पाली, सरडे, पक्षी, पक्ष्यांची अंडी, उंदीर असं खाऊन हा आपली उपजीविका भागवत असतो मित्रांनो.
आम्ही जो साप पकडलेला होता जुन्या धुळ्यात भागात, त्याला आम्ही आता जंगलामध्ये आलेलो आहे. तरी आम्ही हा साप निसर्गाच्या स्थानी सोडत आहोत. तरी आपल्यापैकी कोणाला साप आढळलास किंवा साप दिसलास तरी आम्हाला संपर्क करा. आता आम्ही हा साप शेत जंगलामध्ये सोडत आहोत निसर्गाच्या स्थानी.